अरे भगते ओ भगत सिंह इधर देखो भाई.
जिल्ह्यामध्ये आपली सेवा दिल्यानंतर आज माननीय
एक मिनिट, एक मिनिट, मुफ्ती साहब.
या जिल्ह्यामध्ये माननीय सुनील कडासने साहेबांचं आगमन झाल्यानंतर आपण सर्व उभे राहून टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत यासाठी करूया की मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं त्यांना सलामी किंवा त्यांच्या कारकिर्दीला आगमन करत असताना माननीय सुनील कडासने साहेब आज या ठिकाणी प्रथम या दिवसाला, या व्यापार वाहनावर आपल्या गणवेशामध्ये आलेले आहेत. या गणवेशाच्या माध्यमातून ज्यांनी सामाजिक सुव्यवस्था राखली, कर्तव्य बजावलं, ते माननीय सुनील कडासने साहेबांसाठी आपण उभं राहावं, टाळ्यांचा गजर करावा ही नम्रतेची विनंती. माननीय सुनील कडासने साहेब कार्यक्रमात या ठिकाणी येत आहेत. खरं म्हणजे सुनील कडासने साहेब म्हणजे खुलूस प्यार के मोती लुटा के चलता है, सभी को अपने गले से लगा के चलता है और करे भी कैसे कोई उसके तन का अंदाजा, वो आसमां है मगर सर झुका के चलता है, वो आसमां है मगर सर झुका के चलता है. कार्यक्रमाचा अध्यक्षाची दिशा आणि बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, आशिया खंडामध्ये पोहोचवणार आहे. माननीय भाईजी श्री राधेश्यामजी चांडक स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. भाईजींचं आगमन स्टेजवर होत आहे. टाळ्यांचा गजर आपण करावा ही नम्रतेची विनंती. माननीय भाईजी बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून ज्यांनी परिवाराच्या माणसाला उन्नत चेहरा देण्याचं काम केलं, सुख समृद्धीच्या वाटा प्रशस्त करण्याचं काम केलं, ते माननीय भाईजी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारत आहे. सत्कार मूर्ती माननीय सुनील कडासने साहेब स्थानापन्न होत आहे. त्याचबरोबर माननीय जितेंद्र अडोळे साहेबांना विनंती करतो, कृपया त्यांनी तातडीनं माईक जवळ यावं. संचालक माननीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेबांना विनंती करतो, कृपया त्यांनी स्टेजवर यावं. सहकार विद्या मंदिराच्या माध्यमातून शिक्षणाचा एक आधुनिक खळा प्रवाह निर्माण करणाऱ्या सहकार विद्या मंदिराच्या अध्यक्षा सौभाग्यवती कोमलताई डॉक्टर सुकेशजी झंवर चांडक यांना विनंती करतो, कोमलताईंना कृपया त्यांनी शब्दपीठावर यावं, विचारपीठावर यावं. माननीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेबांचं आगमन होत आहे. सौभाग्यवती कोमलताई यांनी सुद्धा स्टेजवर यावं. नाही मधात नाही व अमृतात नाही, आई तुझ्या दुधाची गोडी कशात नाही, तू पाय टाकलेल्या मातीस मोल येई, सर तुझ्या त्या नखाची कोण्या नरात नाही, आजन्म मिळावा पदरी तुझ्या निवारा, देवाधिदेवतांच्या जो मंदिरात नाही, करतो प्रणाम आता प्रत्येक माऊलीला, पृथ्वी तलावरी या आईच जात नाही. कृपया टाळ्यांचा गजर यासाठी करावा की आपण रसिक माणसं आहात. अनेक चांगल्या चांगल्या कविता तुमच्यापर्यंत पोहोचल्या, परंतु तुडुंब जलाशयात फेकलेला खडा तळात पोहोचल्याची वर्दी बुडबुड्याच्या रूपाने देत असतो. ज्यांची मन जिवंत असतात तेच टाळ्या वाजवत असतात. कृपया टाळ्यांचा प्रचंड गजर करा, कारण शकील जमाली म्हणतात कि मैंने कैसे कैसे सदमे झेल लिए हैं, इसका मतलब जहर पचाया जा सकता है. और सबसे पहले दिल के खालीपन को भरना, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है. निवृत्तीच्या वडलावर देखील संपूर्ण महाराष्ट्र कडासने साहेबांसाठी इथं एकवटला. याचं एकमेव कारण सत्ता असल्यानंतर सत्तेच्या गुणाच्या ढेपीला मुंगळे चिकटत असतात. निवृत्तीनंतरही जीवाभावाची माणसं कमवली. एका बीज तुकोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं एका बीजा केला नास, मग भोगिले कवीस. यानंतर खरं म्हणजे साहेबांना प्रत्येक वडलावर, प्रापंचिक वडलावर समर्थ साथ देणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती साक्षीताई सुनील कडासने यांना मी विनंती करतो. समाताई हेमंत सोलो बहीण, खरं म्हणजे बहीण कधी चंद्रतारे मागत नाही, हिस्स्या बदले सात बारे मागत नाही, लाट स्वतःच्या रक्षणाची हमी मागते, समुद्राला ती किनारे मागत नाही. ताई, आपण कृपया या ठिकाणी यावं. समाताई हेमंत सोलो आणि बहिणीच्या बद्दलची कविता जर पोहोचली असेल आपल्यापर्यंत, कारण मराठीतच बोललो मी, टाळ्यांचा गजर करा. या ठिकाणी उपस्थित होत आहे. बहिणीच्या संदर्भामध्ये काय बोलावं, कारण लेक जिव्हाळ्याचं रानं, लेक आनंदाचं गाणं, भाग्यवंताला लाभते लेक सद्गुणाची खाण, लेक लक्ष्मीचं पाऊल, लेक सुखाची चाहूल, काळजाच्या अंगणात लेक आनंदाचं फुल, लेक ममतेचा मळा, लेक जीवापाड लळा, घर प्रेमाचं मंदिर, लेक लाडाचा सोहळा, लेक लेक जिजाऊ सावित्री, लेक अहिल्या बहिणा, लेक आभाळाला कीर्ती, लेक घराचा दागिना, लेक ज्ञानोबाची ओळी, लेक तुकोबाची गाथा, जेथे लेकीचा सन्मान तेथे टेकूया माथा, जेथे लेकीचा सन्मान तेथे टेकूया माथा. इथं या ठिकाणी ताईंचा सन्मान, समाताईंचा सन्मान निवृत्तीच्या वडलावर माननीय सुनील कडासने साहेबांच्या प्रशस्त अंतःकरणाची ती परिचिती आहे. यांना नम्रतेची विनंती करतो, कृपया त्यांनी स्टेजवर यावं, शब्दपीठावर यावं, ही कळकळीची विनंती. हेमंत सोलो माननीय साहेबांचे दाजी आणि दाजीसाठी तर आपण टाळ्यांचा गजर करायलाच पाहिजे, कारण हे महत्वाचं या सोलो परिवार, कडासने परिवार असे.
माननीय डॉक्टर रवी देवीदास कडासने म्हणजे दुबईमध्ये, अबुधाबीमध्ये त्यांची वैद्यकीय सेवा आहे. त्यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावं. त्याचबरोबर त्यांच्या अर्धांगिनी जे दुबईमध्ये आहे डॉक्टर अंजलिताई रवी कडासने यांना विनंती करतो. प्रत्येक ठिकाणी टाळ्यांची सर कोसळत आहे. यावरून तुमच्या रसिकतेचं कारण घराच्या कोणत्या कोपऱ्यात आपण अगरबत्ती लावली दिसत नाही, परंतु तिचा सुगंध घरभर, अंगणभर, वाडाभर दरवळत असतो. रसिक माणसं वाळवंटात जरी वास्तव्याला गेली तिथं जत्रा भरण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये असते. तसे आपण रसिक आहात. कृपया या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या ठिकाणी सहकार विद्या मंदिराचे अध्यक्ष सौभाग्यवती कुमारताई थोड्याच वेळानंतर स्थानापन्न होणार आहेत. या ठिकाणी साहेबांचे चिरंजीव हर्षवर्धन सुनील कडासने यांना विनंती करतो, कृपया त्यांनी स्टेजवर यावं. हर्षवर्धन यावं. खरं म्हणजे साहेब वडिलांच्या भूमिकेमध्ये म्हणजे हर्षवर्धनचं आगमन झालेलं आहे. युनिव्हर्सिटी लंडनमध्ये आहे आणि बाप असो जरा जरा नारळाच्या फळावानी, वरून जरी कठोर आत मात्र गोड पाणी. आणि अशा पद्धतीचं होय जरा व्याकुळ झाला असेल, धग त्याच्या डोळ्यात आला असेल, अशा पद्धतीचं बापाची भूमिका एकीकडे वठवत असताना यानंतर चिरंजीव राजवर्धन सुनील कडासने.